काँग्रेस पक्षाच्या उमेदवारालाच अधिक धोका. विधान परिषद निवडणुकीत Pradnya satav यांच्यावर टांगती तलवार. विधान परिषदेच्या निवडणुकीत आम्ही घोडेबाजार करणार नाही असा दावा महायुती आणि महाविकास आघाडीकडून करण्यात येत असला तरी घोडेबाजाराशिवाय पर्याय नसल्याचे चित्र आहे. त्यामध्ये कोणत्या उमेदवाराला अधिक धोका आहे याचे अंदाज राजकीय वर्तुळात बांधण्यात येत आहेत. जयंत पाटील, मिलिंद नार्वेकर की Ajit Pawar राष्ट्रवादीच्या उमेदवाराला अधिक धोका याची चर्चा रंगली असली तरी प्रत्यक्षात सर्वाधिक सुरक्षित मानल्या जाणाऱ्या काँग्रेसच्या डॉक्टर प्रज्ञा rajiv satav यांनाच अधिक धोका असल्याचे मानले जाते. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणात असून त्यात महायुतीच्या नऊ आणि महाविकास आघाडीच्या तीन उमेदवारांचा समावेश आहे. विधानसभेच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर पाच वर्षांची मुदत पूर्ण होत आली असून मधील काळात बऱ्याच घडामोडी घडल्या. त्यामध्ये विधानसभेचे संख्याबळ दोनशे अठ्ठ्याऐंशी वरून दोनशे शहात्तर वर आले आहे. दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसचे चव्वेचाळीस उमेदवार निवडून आले होते. मात्र सदस्यांचे निधन, पक्षांतर, चार सदस्य लोकसभेवर निवडून येणे आदींमुळे साडेचार वर्षांपूर्वी चव्वेचाळीस आमदार असलेल्या काँग्रेसचे संख्याबळ आता सदोतीस वर आले आहे. विधान परिषदेला एका उमेदवाराला निवडून येण्यासाठी तेवीस मतांची आवश्यकता असते. त्या दृष्टिकोनातून पाहिले तर एकच जागा लढविणाऱ्या काँग्रेसच्या उमेदवार डॉक्टर प्रज्ञा rajiv satav या सर्वाधिक सुरक्षित दिसून येतात. परंतु हीच सुरक्षिततेची भावना काँग्रेसवाल्यांना नेहमीप्रमाणे गाफील ठेवून दगाफटका होऊ शकतो. त्याशिवाय भाजप खासदार अशोक चव्हाण यांचे समर्थक तीन ते चार आमदार असून त्यांची मते महायुतीला मिळाली पाहिजेत अशी तंबी त्यांना भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडून देण्यात आली आहे. अशा रीतीने काँग्रेसचे संख्याबळ तीस वर येते. यातील किती मते काँग्रेसकडून डॉक्टर प्रज्ञा rajiv satav यांच्यासाठी आणि किती मते महाविकास आघाडीतील अन्य उमेदवारांसाठी निश्चित केली जातात हे पाहावे लागेल. घोडेबाजार होणार असल्यामुळे आणि जयंत पाटील, मिलिंद नार्वेकर या स्पर्धक उमेदवारांची आर्थिक ताकद मोठी आहे. या निवडणुकीत मतदान गुप्त पद्धतीने होणार असल्यामुळे कारवाईचा थेट धोकाही संभवत नाही. दोन वर्षांपूर्वी झालेल्या निवडणुकीतही काँग्रेसची मतेच अधिक प्रमाणात फुटली होती. त्यामुळे डॉक्टर प्रज्ञा rajiv satav यांच्यासाठी निश्चित केली जाणारी मते फुटणार नाहीत याची काळजी काँग्रेसच्या राज्यातील नेतृत्वाला घ्यावी लागणार आहे. Pradnya satav या थेट काँग्रेस हायकमांडच्या उमेदवार असल्यामुळे राज्यातील नेत्यांची थोडी हलगर्जी ही मोठ्या संकटाला निमंत्रण देऊ शकते. शिवसेनेकडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या एखाद्या उमेदवाराची विकेट काढून विधानसभेच्या पार्श्वभूमीवर त्यांची बार्गेनिंग पॉवर कमी करण्याचा प्रयत्न राहील. मात्र भाजपकडून थेट काँग्रेसला लक्ष्य करण्याचा प्रयत्न राहील. त्यामुळे सर्वाधिक सुरक्षित असलेल्या काँग्रेसच्या उमेदवारालाच सर्वाधिक धोका असल्याचे मानले जाते.